नुकताच असाच एक व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ किंग कोब्राशी संबंधित आहे. त्याचा आकार पाहून एकच गोष्ट लक्षात येते की तो कोब्रा आहे की यमराजाचा संदेशवाहक. हा धोकादायक साप एका झाडावर बसलेला दिसतो, ज्याचा आकार खूप मोठा आहे. झाडावर बसलेल्या कोब्राचा व्हिडिओ स्वतः I F S अधिकारी सुशांत नंदा यांनी शेअर केलाय. सुमारे दीड मिनिटांचा हा व्हिडिओ साऊथ कोर्टनागचा असल्याचं सांगण्यात येत आहे. इथं पश्चिम घाटातील अगुंबे घाट परिसरात बचाव पथकाला घराच्या अंगणात एका झाडावर साप आढळला. जेव्हा टीम घटनास्थळी पोहोचली तेव्हा सापाचा आकार पाहून सर्वांनाच धक्का बसला. सुमारे बारा फूट लांब नाग झाडावर यमराजाचा दूत असल्यासारखा बसलेला दिसला. तथापि व्हिडिओ जे काही दिसत आहे ते बचाव पथकाचे कौतुक करण्यापासून स्वतःला रोखू शकणार नाही. यामध्ये आपण पाहणार आहोत की कोब्रा पकडण्यासाठी जबरदस्त योजना आखण्यात आली होती. त्यासाठी साप आत शिरावा यासाठी भिंतीला छोटे छिद्र पाडण्यात आले. पुढे आपण पाहू की कोब्रा पुन्हा त्याच्याजवळ आलाय आणि तो त्यात प्रवेश करतो. इथं बचाव पथकाने सापाला पकडल्याने स्थानिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.